कागल तालुक्यातील चिमगाव इथं विहिरीत पोहण्यासाठी गेलेल्या प्रसाद रामचंद्र करडे या पंधरा वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी अंत झाला. रविवारी दुपारी ही घटना घडली. नववीची परीक्षा नुकतीच दिलेल्या प्रसादच्या मृत्यूनं हळहळ व्यक्त होतीये. या घटनेची नोंद मुरगुड पोलिसात झाली आहे. कागल तालुक्यातील चिमगाव इथं रविवारी दुपारी उष्मा प्रचंड वाढला होता. त्या दरम्यान प्रसाद करडे हा आपल्या सवंगड्यांसह गावाजवळील वगदे नावाच्या विहिरीत पोहण्यास गेला होता. त्यानं विहिरीच्या पाण्यात सुळकी उडी मारली. यानंतर तो पाण्याच्या बाहेरच आला नाही. दरम्यान तिथं असलेल्या मुलांनी आरडाओरडा केला. त्यानंतर अमरदीप एंकल, आनंदा करडे यांनी प्रसादला पाण्यातून बाहेर काढून उपचारासाठी मुरगुडच्या ग्रामीण रुग्णालयात आणलं. मात्र प्रसाद हा उपचारापूर्वीच मयत झाला होता. या घटनेची मुरगुड पोलिसात नोंद झाली आहे. प्रसाद हा एकुलता एक होता. त्याला दोन मोठ्या बहिणी आहेत. प्रसादच्या अचानक जाण्यानं त्याच्या आईवडिलांना मोठा धक्का बसलाय. चिमगाव गावावर शोककळा पसरली आहे. प्रसाद मुरगुडच्या शिवराज हायस्कूलमध्ये शिकत होता. त्यानं नववीची परीक्षा नुकतीच दिली होती. एक मे रोजी त्याचा नववीचा निकाल होता. दहावीच्या वर्गात जाऊन चांगलं यश मिळवण्याचं त्याचं ध्येय अधुरच राहिलं. त्याच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त होतीये.